Best biryani in Alibag या आमच्या सिरीजला तुम्ही जो उत्स्फूर्त प्रतिसाद देताय त्याच्याबद्दल खरंच मनापासून आभार. पहिल्या एपिसोड नंतर बऱ्याच अ, लोकांनी कमेंटमध्ये कल्याण बिर्याणीचं नाव मेन्शन केलेलं होतं, म्हणून खास आज आपण आलेलो आहोत स्टँड पासून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर असलेलं कल्याण बिर्याणीला. बारा बेचाळीस झालेत आणि इथे ऑलरेडी अकरा साडे अकरा पासूनच लोक पार्सल न्यायला सुरुवात करतात. तुफान गर्दी असते. आज तर संडे आहे, त्याच्यामुळे आणखीनच गर्दी. ही आहे तंदूर बिर्याणी आणि असा हा पीस, हा प्रॉपर तंदूरचा स्मेल. इकडचा हा जो मसाला आहे, खूप घरगुती वाटतोय. म्हणजे आपल्याला एक हॉटेलची चव आणि घरातली चव जो आपण डिफरन्शिएट करू शकतो ना. हम्म. वा. फक्त टेस्टच्या जोरावर कल्याण बिर्याणीने त्यांचं नाव आणि ब्रँड अलिबागमध्ये निर्माण केलं आहे, हे मान्य करावंच लागेल. टेस्ट सोबतच रेट सुद्धा कमालीचा अफोर्डेबल आहे. क्वांटिटी मात्र फक्त एका माणसाला पुरेल इतकीच आहे. मी रेकमेंड करीन कल्याण बिर्याणीची अ, चारही बिर्याणी, म्हणजे चिकन असेल, मटण असेल, तंदूर असेल अ, किंवा व्हेज बिर्याणी सुद्धा, हे तुम्ही नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you.